हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आपण आज कस्टमरचं ब्लाऊज घेतलेलं आहे. तर संपूर्ण जवळजवळ ते स्टिच झालेलं आहे, फक्त त्याचं फिटिंग राहिलेलं आहे. शोल्डर आणि बाही जोडायची आहे आणि त्याच्यानंतर फिटिंग करायची आहे. तर आपण आज एकदम फास्ट आणि परफेक्ट फिटिंग कशी करायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओला जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर मग चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करू. हे ब्लाऊज संपूर्ण स्टिच झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी लेस थोडीशी कमी होती तर मी या पद्धतीने टाकून दिलेली आहे, काही अडचण नाही आहे. तेवढी शिल्लक होती तर ती टाकून दिली. त्याच्यानंतर ही बाही आहे, जी बाही आपण संपूर्ण छान अशी हे करून घेतलेली आहे. तर बाहीचं सुद्धा इथलं अंतर जे आहे ना ते जास्त असावा, जास्त खेचून ओढून आपल्याला बाही लावायची नाही आहे. ती मी कशा पद्धतीने परफेक्ट लावायची ते सांगणार आहे. अशा पद्धतीने फ्रंट पार्ट पण आपला तयार आहे. आता हे एकमेकांना शोल्डर आणि बाही कशी जॉईंट करायची ते मी शेअर करते. सगळ्यात तर पहिलं आपलं ही हुक लुक पट्टीसुद्धा चेक करून घ्यायची आपल्याला. हे बघा कुठे मागे पुढे तर नाही ना. आणि ही आपल्याला पायपिंग करायच्या आधी चेक करून घ्यायचं. बऱ्याच वेळेस काय होतं, ब्लाऊज स्टिच होऊन जातो आणि त्याच्यानंतर ही पट्टी अशी वर होती किंवा ही पट्टी मोठी होती, अशी लहान मोठी होती. त्याच्यानंतर आपल्याला चेक चेक काय करायचं आहे तर ही जी बाही आहे या बाहीचं हे बघा, जे आपण अस्तर इथं कट केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला इथलं मोंढ्यामधलं इथं व्यवस्थित पाहू शकता, हे असं मागं पुढं झालेलं नाही पाहिजे. तर हे फिटिंग करताना तुम्ही एवढ्या टिप्स ध्यानात ठेवा, तुमचं परफेक्ट फिटिंग हे छान असं येईल. मोंढ्यातला जोडसुद्धा खालीवर अजिबात होणार नाही. इथलं अंतरसुद्धा आपण ब्लाऊज स्टिच करताना मागे पुढं होऊन जातं कधी कधी, कमरेत कुठं काय असं टिप मारताना किंवा कट कुट करताना कुठंतरी मागं पुढं इथं होऊन जातं. तर हे सुद्धा आपल्याला इथं कट करून टाकायचं. शेप नसेल तर त्याला शेप देऊन घ्यायचा अशा पद्धतीने नॉर्मल. आणि इथलं सुद्धा आपल्याला प्रत्येक पार्ट जो आहे ना तो स्टिचिंग करताना चेक करायचा फिटिंग करायच्या वेळेस. आता इथे पाहू शकता तुम्ही हा जो पार्ट आहे योगपट्टी लावताना किंवा काय करताना मागे पुढे पार्ट होऊन जातो आणि आपल्याला काय वाटतं की आपण फिटिंग करताना आपलंच चुकलं का काय. तर बघा इथं नॉर्मल हा थोडासा मागं पुढं आहे, तर मग मी ह्याला सुद्धा कट करून घेते. बघा एवढा असा कपडा जरी आपला मागे पुढे झाला तरी आपल्याला अडचण येते. आता आपल्याला इथं घ्यायचं आहे शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घ्यायचंय. शोल्डरला शोल्डर अशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे आपल्याला. खाली मी हा पार्ट सरळ ठेवला, त्याच्यावरती हा पार्ट ठेवून घेतला. आता हे शोल्डर आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे.
मी व्हिडिओ कुठं स्किप करणार नाहीये, त्याच्यामुळे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. मी कशा पद्धतीने फिटिंग करते ते शेवटपर्यंत नक्की बघा. अर्धा इंचाने टीप मारून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं थोडी नॉर्मल तिरकी टीप मारून घ्यायची आहे. इथं तुम्हाला टिप्स आहे जी म्हणजे जर तुमचं शोल्डर उतरण्याचे चान्स असतील तर ह्या तिरकी टिपनी शोल्डर हे अजिबात उतरत नाही. आता आपण दोन्ही साईडनी त्याच पद्धतीने हा पार्ट ठेवून टिप मारून घेऊ. बघा अशा पद्धतीने ही जी हुकलूक पट्टी आहे ती या पद्धतीने समोरासमोर आणायची आणि हे शोल्डर जोडून घ्यायचे. त्याच पद्धतीने तिरकी टीप पण मारून घ्यायची. टिप मारताना हे जे तोंड असतं आपलं शोल्डरचं बघा इथं, तर हे पॅक करायचं, चांगली डबल टिबल टिप मारून घ्यायची जेणेकरून हे शोल्डर उचकलं नाही पाहिजे. आता हे शोल्डर आपण इथं ठेवलंय बरोबर. आता हे एकमेकांवरती असं ठेवून घ्या, नाहीतर सिंगल जे दोन आपण ठेवलेले आहेत ते तसेच ठेवा. आता इथं जर मागं पुढं असेल तर चेक करून घ्या. शोल्डर किती ठेवायचं हे आपण अगोदर कटिंगच्याच टायमाला ठरवलेलं असतं. इथं हे शोल्डर जे आहेत ना ते सव्वा तीन इंच आहे, शिवून हे पावणे तीन इंचाचं तयार होईल. पण याच्यामध्ये जर आपलं कुठं मागं पुढं असेल, नॉर्मल तुम्हाला छाटायचं आहे तर तुम्ही या पद्धतीने इथपर्यंतच छाटायचं, आपल्याला खाली मोंढ्याकडे अजिबात न्यायचं नाहीये. तर आपण दोन्ही साईडनी या पद्धतीने ते करून घेऊ अशा पद्धतीने. आता हे किती आपण अंतर आहे इथलं ते मोजून घेऊ. तर बघा सव्वा तीन इंच मी क्लिअर करून घेतलं, ह्या साईडनी पण तसंच करणार आणि बाकीचं कट करून टाकायचं आपल्याला. अशा पद्धतीने दोन्हीही खालचे पार्टवर आपलं हे निघून जातं. फक्त हे व्यवस्थित मोंढ्याकडे न्यायचं नाही आपल्याला, वरच्यावरच हे कट करून टाकायचं. आता आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. आपण संपूर्ण पार्ट हे व्यवस्थित चेक करून घेतले. आता बाही बाही जोडताना बाहीला अजिबात खेचायचं नाहीये. बाही ही व्यवस्थित आपल्याला मधला सेंटर धरायचा आणि शोल्डरचा मधला सेंटर धरून ही बाही जॉईंट करून घ्यायची आहे. हे बघा शोल्डरलाच फक्त इथं आपण ज्यावेळेस शोल्डर जॉईंट करतो त्यावेळेस नॉर्मल बाही जी आहे ना ती थोडीशी आपल्याला खेचायची आहे, जेणेकरून आहे ना बघा तुमची बाहीला कुठेही फुगा वगैरे पडणार नाही. एकदम नॉर्मल हाताने आता बाही जी आहे ती आपल्याला व्यवस्थित जोडायची आहे, खेचायचं नाहीये तिला.
तर बाही जी आहे ना ती घातल्यानंतर एकदम अशी छान बसती. बऱ्याच वेळा बाही घातल्यानंतर बघा टाईट वगैरे वाटती किंवा असं कपडा लगेचच इरून जातो. तर बाही ही खेचून नाही लावायची, अशा पद्धतीने लावायची. डबल टिप मारून घेतली आहे मी बाहीला, तर बघू शकता या पद्धतीने घेतल्यानंतर तर इथं तुम्ही थोडंसं इस्त्रीचं आपण प्रेस वगैरे पण करून घेऊ शकतो, जेणेकरून ही छान असं सेट होऊन जातं. मग आता दुसऱ्या साईडची बाही पण आपण बसवून घेऊ. आणि हो, अजून एक म्हणजे बाही लावताना बाहीचा जो खोल भाग असतो, हे बघा बाहीचा जो खोल भाग असतो जो तुम्हाला इथं दिसतोय तो आपला कटोरीकडून आला पाहिजे. तर बघा हा खोल भाग मी असा ठेवला तर हा खोल भाग आपला कटोरीकडून येतोय, तर तो या पद्धतीने लावायचा आहे. <coughs> आता आपल्याला इथं मधला सेंटर धरून टीप मारून घ्यायची आहे, तर डबल टीप मारायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण बाही जॉईंट करून घेतली. आपलं इथे एक निम्म काम संपलेलं आहे. आता फक्त आपल्याला फिटिंग करायची आहे. बाही जोडणं सुद्धा खूप व्यवस्थित जोडली तर आपलं फिटिंग सुद्धा व्यवस्थित येतं. आणि मी जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं कोणचे पॉईंट आपल्याला चेक करायचे ते सुद्धा चेक करायचे, तर फिटिंगला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. आणि बाही जोडताना अशी खेचून लावू नका, मग इथं मोंढ्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो किंवा बऱ्याच वेळा बाही हातामध्ये बाही घुसत नाही, बऱ्याच मैत्रिणींचा असा प्रॉब्लेम येतो. बाही खेचून जास्त लावू नका, मोंढ्यामध्ये जर कपडा कमी असेल तर आपण काय करतो, हा कपडा खेचून खेचून लावतो मोंढ्यापर्यंत, बरोबर आहे का नाही. तर हे आपल्याला हा व्यवस्थित बाहीचं माप मेजरमेंट घेऊनच आपल्याला बाही कटिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर बाही जोडून घ्यायची आहे. आता इथे फिटिंग करायची, हे बघा सरळ टीप मारून घ्यायची आपल्याला आता इथं. हे बघा फिटिंग करताना पाहू शकता कुठंच आपला कपडा कमी जास्त अजिबात झाला नाही. आता हे जे मोंढ्यातला कपडा आहे ना एक्स्ट्राचा, तो इथे कट करून टाकू. हे बघा अशा पद्धतीने दुसऱ्या साईडचं तसंच करू आपण, तशीच टीप मारून घेऊ. आता याला आपण आतमधला भाग उलटा करून घेऊ. हे बघा दोन्ही साईडचा आपण बाही आणि फिटिंग पार्ट बाहेर काढून घेतला. आता इथे आपण कडेने टीप मारून घेऊ. या साईडने पण आपण टीप मारून घेऊ. तर बघा आपण आता इथं फिटिंग ही म्हणजे आपली फिटिंग राहिलेली आहे, फक्त आपण हे बॉक्स फिटिंग करून घेतली आतमधून, धागे दोरे निघू नये म्हणून. आता इथं चेक करायचं, ही जी हुकलूक पट्टी आहे ती, त्याच्यानंतर ही जी कमर आणि ही जे आपण टक्स मारलेले हे एकमेकांवर येतात का ते चेक करायचं. हे जर तुमचं एकमेकांवरती आलं तर तुमचं ब्लाऊज हे एक साईडला अजिबात जाणार नाही. इथं एक ही टिप्स आहे जी तुम्ही फॉलो करायची आहे. तर इथं या पद्धतीने आता आपल्याला कमर आणि दंडघेर मुंढा आपल्याला मोजायचं आहे. तर हे संपूर्ण कमर मी सांगते किती आहे म्हणून इथं चेक करून आता हे संपूर्ण आहे एकोणचाळीस इंच. आपल्याला किती कमर पाहिजे, हे एकोणचाळीस इंच आहे, तर इथं आपल्याला कमर ते पाहिजे चौतीस इंच. तर हे एकूण किती आहे, एकोणचाळीस इंच.
तर आपल्याला आता इथं फिटिंग करताना काय करायचं आहे, तर इथून आता आपल्याला थोडंसं कमी करायचं आहे, म्हणजे एक एक इंचाचं मी अंतर घेऊन बघा, जिथून आपण बॉक्स फिटिंग केली तिथून आपण एक एक इंचाचं अंतर घेऊन फिटिंगचं एक मार्किंग करून घेऊ. त्याच्यानंतर पुढं जो मुंढा राऊंड असतो तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बघा, जी बाहीचा दंडघेरा आहे त्या लायनिंगमध्येच आपल्याला जो मुंढा घेरा आहे आपला बाहीचा तो मोजून घ्यायचा आहे. हा मुंढा घेर ज्यावेळेस तुम्ही मोजशाल तर इतका परफेक्ट बसतो ना तुमचं बाही, जी पण बाही तुमची मापाची बाही जी आहे ती ब्लाऊज जो आहे त्याची बाही तुम्हाला चेक करायची आहे. हात आपण ज्यावेळेस वरती खाली असा करतो तर आपल्याला तो व्यवस्थित बसतो का हे सगळ्यात पहिलं चेक करायचं आणि त्याच बाहीचं मेजरमेंट या पद्धतीने घ्यायचं. जसं मी आता साडेसात इंचावरती हा मुंडा घेर टाकून घेतला, तिरका घेतला नाही किंवा दंडा घेराकडून घेतला नाही, सरळ जी लाईन आहे दंडघेराची त्या लाईनिंगमध्ये वरती टेप ठेवायचा आणि जो मुंड्याकडे आपला टेप जो आहे तो असा घेऊन तिथं मार्किंग करायचं. तिथपर्यंत आल्यानंतर मी लगेचच जो दंडघेरा आहे त्याचं मार्किंग करते. तर साडेसहा इंचाचा दंडघेरा आहे तर त्याच्यावरती आपण मार्किंग करून घेतलं. तर तुम्ही तुमच्या साईजनुसार तुमच्या आवडीनुसार दंडघेर, मुंडाघेर आणि कमर हे टाकायचं आहे. बऱ्याच जणांना सैल ब्लाऊज आवडतो किंवा काहींना टाईट ब्लाऊज आवडतो, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊजचं फिटिंग या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर आपलं एक साईडचं फिटिंग या पद्धतीने झालं. तसंच आता आपण दुसऱ्या साईडनी पण फिटिंग टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता जसं ह्या साईडने आपण मार्किंग केलं एक इंचानी, त्या साईडनी पण आपण एक इंचाचं मार्किंग करून घेऊ. आता टीप मारून घेऊ आपण. आता जो मुंढा घेर आहे तिथं पण आपण त्याच पद्धतीने मार्किंग करून घेऊ. हे मार्किंग तुम्ही अगोदर पण करून घेऊ शकतात ब्लाऊजला मशीनला लावायच्या आधी. तर मी इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजावं त्यासाठी मी एक एक प्रोसेस करून दाखवते. अशा पद्धतीने आपण ही फिटिंग करून घेतली. संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग ही आपली तयार आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी ब्लाऊजची फिटिंग आपली होणार आहे. तर हे संपूर्ण आपलं जे कमर आहे ते आपलं इथं छान असं बसलेलं आहे. हे तुमचं किती आहे ते अंतर तुम्ही मोजून त्याच्यामधून तुम्हाला इथे ते अंतर ठरवायचे की आपलं किती शिल्लक राहत आहे म्हणून आणि कितीने आपल्याला टीप मारायची आहे म्हणून, त्या पद्धतीने तुम्ही इथं टीप मारून घ्यायची आहे किंवा तुम्ही अर्धा अर्धा इंचाची टीप मारून किंवा तुम्ही गणित करून सुद्धा टीप मारू शकता.
तर या पद्धतीने आपल्याला ही फिटिंग करायची आहे. संपूर्ण ब्लाऊज आपलं इथं फिटिंग झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
पहा, आपली फिटिंग छान अशी झालेली आहे. मोंढ्यातला जोड कुठंही खालीवर झालेला नाहीये, पाहू शकता. छान असं फिटिंगला ब्लाऊज बसलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मग चला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.